तर महाशिवरात्री येत आहे, सगळीकडे घरोघरी व्रत असतात, उपवास असतात आणि उपवास म्हणलं की फराळ आठवलं की सगळ्यात अगोदर आपल्याला आठवती ती म्हणजे साबुदाण्याची खिचडी. तर आज मी तुम्हाला महाशिवरात्री स्पेशल फराळासाठी मस्तपैकी अशी छान स्पायसी तिखट झणझणीत अशी मोकळी सुटसुटीत साबुदाण्याची खिचडी बनवून दाखवणार आहे. पाहू शकता दाना दाना असा मोकळा सुटसुटीत फुललेला असा हा साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे. तर याला लागणारं साहित्य थोडंच आहे, बनवायची कृतीसुद्धा खूप सोपी आहे. थोडेसे शेंगदाणे साईडला घ्यायचे आणि एक शेंगदाण्याचा कूट करायचा, थोडंसं भाजायचं आणि कूट करायचा आणि असे थोडेसे साईडला घ्यायचे. त्यानंतर इकडे एक दोन मिरच्या आणि थोडेसे जिरे. आता मिरच्या तुम्ही आवडीनुसार घ्या, कमी जास्त तिखट जसे लागतील तसे. मिरच्याचे जरासे एक दोन तुकडे करायचे, कारण आपल्याला थोडं भाजायचे. तर घरोघरी आता महाशिवरात्रीचे व्रत चालू होणार आहेत, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला आज मस्त खिचडी दाखवत आहे, साबुदाण्याचे वडेसुद्धा दाखवणार आहे. तर हे बघू शकता, मी हा साबुदाणा अंदाजे दोन तीन तास तरी भिजत ठेवलेला आहे. अगोदर स्वच्छ पाण्याने धुतला होता, मग सगळं पाणी काढून घेतलं आणि असं वरून पाण्याचे शिपडे टाकत राहिले एक पाच पाच मिनिटाला चेक करून. मग काय होतं, असे गाठी गाठी बनत नाही, चिकटपणा होत नाही आणि मग मोकळा सुटसुटीत असा साबुदाणा आपला भिजला जातो. आणि एकदमच पाणी जर टाकून ठेवता त्याच्यामध्ये म्हणजे अंदाजेने तरीसुद्धा मग तो चिकट होऊ शकतो. त्यामुळे सगळं पाणी निथळून घ्यायचं आणि जसं लागन तसं थोड्या थोड्या वेळाने पाणी असं टाकत राहायचं. म्हणजे साबुदाणा पाणी सोकून घेतो, जसं जसं फुलतो ना तसं तसं पाणी सोकलं जातं आणि मग तसं तसं पाणी ॲड करायचं जोपर्यंत साबुदाणा हा नरम सॉफ्ट होत नाही. तर इकडे एक उखळ घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण मिरची जिरे कूट करून घ्यायचा. इकडे मी तुपामध्ये करणार आहे साबुदाणा, थोडंसं तेल आणि तुपाचं कॉम्बिनेशन करायचं. नॉर्मल तेलातसुद्धा करू शकता किंवा नॉर्मल तुपातसुद्धा करू शकता. आता मी इकडं उखळमध्ये दोन चार हिरव्या मिरच्या टाकल्यात, अंदाजे इकडे तुम्ही मिरच्या वापरा. त्यानंतर एक चमच्याच्या अंदाजाने जिरे टाकलेत. मिरच्या आणि जिऱ्याला थोडंसं कुटून घ्यायचं, हे असं मीठ वगैरे टाकायचं नाही, फक्त नॉर्मल मिरची आणि जिरे असं थोडंसं कूट करायचा ठेशासारखा. हे पाहू शकता, जिरे आणि मिरचीचा खूप छान फ्लेवर येतो खिचडीमध्ये साबुदाण्याच्या. तर इकडे मी कूट करून ठेवलेला आहे आणि हे शेंगदाणे थोडेसे खालीवर म्हणजे तव्यावर थोडेसे असे परतून घ्यायचं. तर गरम पॅन केलेला आहे, याच्यामध्ये हे शेंगदाणे आपण टाकून घेऊया आणि थोडेसे नॉर्मल भाजून घ्यायचे, तेलामध्ये भाजायचे. म्हणजे कसं चिवड्यामध्ये तुम्हाला आठवत असेल बघा, चिवड्यामध्ये जे शेंगदाणे असतात बघा ते कसे लालसर आपण असे भाजून घेतो आणि ते खायला मस्त वाटतात. मग तसेच हे शेंगदाणे आपण थोडेसे असे कडक करून घ्यायचे, म्हणजे ते खाता वेळेस खिचडीमध्ये खूप मस्त लागतात. तर नॉर्मल असे शेंगदाणेसुद्धा भाजून घ्या. कूट तर वापरायचाच आहे शेंगदाण्याचा, पण हे असे वेगळे शेंगदाणेसुद्धा आपण ॲड करणार आहोत. याने दिसायलासुद्धा खूप छान वाटते खिचडी आणि खायला तर मात्र एकच नंबर लागते. तर मी हे परतून घेतलेत, रंग चेंज झाला, अगदीच काळपट करू नका, नाही तर शेंगदाणे करपून जाऊ शकतात. त्यामुळं थोडासा याच्यामध्ये क्रिस्पीपणा आला की काढून घ्यायचं. तर मी हे काढून घेते, अगदी थोड्याशा तेलामध्ये याला भाजून घ्यायचं.
आता हे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. साबुदाणा बटाट्याची सुद्धा खिचडी होती, बटाटेसुद्धा वापरू शकता. बटाट्याला थोडंसं नॉर्मल शिजून घ्यायचं, थोडासा त्याच्यामधला कच्चापणा दूर होईपर्यंत शिजून घ्यायचं आणि मग ते बटाटेसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तर इकडे मी एक मोठा चमचा तूप वापरलेला आहे. तेल तूप दोन्हीचं कॉम्बिनेशन करायचं किंवा नॉर्मल तुपामध्ये सुद्धा करू शकता. तर मी इकडे तेल टा सॉरी तूप टाकलं एक मोठा चमचा. त्याच्यामध्ये आपण नॉर्मल थोडेसे जिरे टाकायचं. मिरची आणि जिरेचा कूटसुद्धा आहे, पण अजूनही थोडीशी एक फोडणी तयार करायची जिरेची. तर जिरा टाकला आहे आणि आता आपण मिरची आणि जिऱ्याचा जो वा कूट केला आहे ना तो टाकायचा. इकडे मी दोन चारच मिरच्या टाकल्यात. तुम्ही जर तुम्हाला स्पायसीच आवडत असेल खिचडी तर मग अजून मिरच्या वाढू शकता. आणि हे हलक्या हाताने मंद गॅसवर याला फ्राय करून घ्यायचं, थोडंसं परतून घ्यायचं. फा फास्ट गॅस तर अजिबात ठेवू नका, नाहीतर चिटकला जाऊ शकतो, जळला जाऊ शकतो. त्यामुळं अगदी नाजूकपणे याला परतून घ्या. तर मी हे चांगलं परतून घेतलं आहे. साबुदाणा उपासामध्ये तुम्हाला जर मीठ चालत असेल तर टाकू शकता किंवा स्किप करा. तर मी थोडंसं टाकते, थोडीशी चांगली चव येते, त्यामुळं मी इकडे मीठसुद्धा थोडंसं ॲड केलेलं आहे ह्या स्टेजवर. आता बटाटे जर वापरत असताना तर ह्या स्टेजवर फ्राय करायचे साबुदाणा टाकायच्या आधी. आणि हे बघा आता आपला हा भिजवलेला मोकळा सुटसुटीत हा साबुदाणा मिरची जिऱ्याचा जो कूट आपण परतून घेतला आहे तुपामध्ये त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मीठसुद्धा टाकले, त्यामुळं चव मात्र अप्रतिम येणार आहे. काही काही लोकं नाही खात उपासामध्ये मीठ, त्यामुळं स्किप करू शकता, काही हरकत नाही. शेंगदाण्याचा कूट भाजून शेंगदाण्याचा कूट करायचा, थोडासा जाडसर, अगदी बारीक नाही करायचा, थोडंसं जाडसर शेंगदाणे असे राहिले पाहिजेत. तर मी हा कूटसुद्धा मिक्स केलेला आहे आणि पाहू शकता तुम्ही अजिबात कुठंच आपला हा साबुदाणा चिकट वाटत नाही, मोकळा सुटसुटीत चांगल्या प्रकारे भिजून काढला ना मग साबुदाणा अगदी छान होतो. फक्त काय करायचं, भिजवतात ना तर पाणी नका ठेवू त्याच्यामध्ये, जसं लागन तसं पाणी त्याच्यामध्ये थेंब थेंब टाकून मग त्याला सुकून द्या. आता हे जे आपण थोडेसे तेलामध्ये फ्राय केलेले, तुपामध्ये फ्राय केलेले जे शेंगदाणे आहेत ना ते वरून टाकायचे. याने दिसायला खूप छान वाटते साबुदाण्याची खिचडी आणि खाता वेळेस एक एक शेंगदाणा जो बाईट्समध्ये येतो ना घासामध्ये, मस्त वाटतं. मग हे बघा किती छान दिसते आपली ही साबुदाण्याची झटकीपट खिचडी बनवलेली आहे, मोकळी सुटसुटीत. थोडा वेळ द्यायचा, मंद गॅस ठेवायचा, अगदी स्लो गॅसवर याला परतून घ्यायचं. जसं जसं याला वाफ लागते ना तसं तसं हा फुलला जातो, वाफेमध्ये खूप छान हा फुलला जातो. बघू शकता फ्लफी झालेला आहे मस्त. आणि याचा टेक्चर, याची साईज तुम्ही बघू शकता वाढलेली आहे. आणि पुन्हा एकदा झाकण ठेवायचं, परत एकदा थोडीशी वाफ द्यायची म्हणजे स्टीम द्यायची. वाफेवरच साबुदाणा खिचडी आपली ही तयार होते. तर परत एकदा झाकण ठेवते, थोड्या वेळाने चेक करूया. हे बघा आता आपली ही साबुदाण्याची खिचडी झाली आहे परफेक्ट खाण्यासाठी. तर पाहू शकता अजिबात चमच्याला कुठं चिटकून राहत नाही आहे, दाना दाना असा मोकळा झाला आहे आणि अशी फुललेली अजिबात चिकट न होणारी साबुदाण्याची खिचडी शिवरात्रीच्या व्रतासाठी मी तुम्हाला आज दाखवली. जर खिचडी खायला आवडत असेल तर नक्की अशी ट्राय करून बघा. ह्याच्यामध्ये बटाटे तुम्ही टाकू शकता, वरून थोडी कोथिंबीर पण टाकू शकता. जे पण तुम्हाला व्रतात चालत असेल ते टाका. आता गरमागरम आपण सर्व करून घेऊया. चहाचा कप घ्यायचा उपवासाच्या दिवशी आणि अशी गरमागरम स्पायसी झणझणीत खिचडी बनवायची. उपवासाच्या दिवशी ना असं काहीतरी तिखट खायला भेटलं ना तर मग भूक एकदम शांत होते, मग भूक लागत पण एकदम मन तृप्त होतं. तर बघू शकता मी तर अशी नेहमीच करते आणि आज पण केलेली आहे, तुम्हाला दाखवते. आणि हे फराळात पण मी आता हीच करणार आहे. तर कशी वाटते बघा आपली ही साबुदाण्याची खिचडी, अगदी सुटसुटीत मोकळी झालेली आहे. कुठेही साबुदाणा असं चिटकलेला नाही ना गाठी झालेल्या आहेत ना चमच्याला चिटकतोय. बघू शकता हे बघा, अलगद उचलता येतोय, कुठंही चिकट नाही आहे, लगेच चमच्यामध्ये पडला जातोय. ह्याच्यावरून ओळखून जायचं की आपली ही खिचडी मोकळी झाली आहे. तर असं प्लेट फराळाच्या दिवशी कुणाला बनवून द्या, चांगलं असतं. ते मस्त झालेलं आहे. गरमागरम चहाचा कप घ्यायचा आणि याचा आस्वाद घ्या. तर मला तर खूप आवडती, माझी फेवरेट आहे. व्रतामध्ये तरी स्पेशल मला साबुदाणा खिचडी खूप आवडते, सगळ्यांनाच आवडते. तर तुम्ही पण ह्या व्रतामध्ये महाशिवरात्रीमध्ये नक्की अशा पद्धतीने साबुदाण्याची खिचडी नक्की ट्राय करा. इतर कुणाचे फराळ असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही हे बनवून द्या, खूप आवडीने खातील. तर कशी वाटली तुम्हाला ही आपली खिचडी नक्की सांगा मला, कमेंट करा, लाईक करा व्हिडिओला आणि सबस्क्राईबर करा चॅनलला. नवीन नवीन असे छान छान मस्त मस्त रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका अशाच नवीन आणि मस्त रेसिपीसोबत.